जानकीजीवनस्मरण जयजय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना सद्विद्या निरूपण हा भाग आपण बघतोय. दशक दुसरा, समास 8. या सद्विद्या निरूपणामध्ये समर्थ आपल्याला सद्विद्यांच्या लक्षणांबद्दल सांगतायत. सत्वगुण खूप खोल मुरल्यानंतरची ही लक्षणं आहेत. काल जेव्हा आपण या समासातल्या 12व्या ओवीमध्ये प्रवेश केला तेव्हा समर्थ म्हणाले, गोडी आवडी परमार्थ प्रीती. इथंपासून त्यांनी गुणांमधला परस्पर विरोध जो एकत्रितपणे आढळतो हा दुर्लभपणा सांगणं संपवून टाकलं. याच्या आधीपर्यंत समर्थ परस्पर विरोधी असलेले दुर्मिळ गुण सांगत होते, जसं की तत्वज्ञ असून उदासीन असणं, किंवा आंतरशुद्ध धर्मात्मा आहे पण कर्मनिष्ठही आहे, किंवा कार्यकर्ता आहे पण निराभिमानी आहे, राजा आहे पण धार्मिक आहे, किंवा श्रेष्ठ आहे पण नम्र आहे, वगैरे वगैरे. आता ते शुद्ध स्वरूपानं जे सद्विद्येचं लक्षण आहे त्याचं वर्णन करायला सुरू करतायत. जसं की आता ही 13वी ओवी पहा. दक्ष धूर्त योग्य तार्किक सत्य साहित्य नेमक भेदक कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे. म्हणजे तो नेहमी सावध असतो, वेळ प्रसंग पाहून वागतो, रीतीनं आणि प्रमाणात तर्क करतो किंवा जाणतो. प्रमाणामध्ये तर्क जाणणं हे महत्त्वाचं आहे बरं का. तार्किक ही जी संज्ञा आहे ती नाहीतर अशा मनुष्याला लावली जाते जो अनावश्यक तर्क लावत बसतो. या तार्किकांचा संग सोडा असं संत महात्मेही आपल्याला सांगतात. संत साहित्याची आवड असणारा सत्य साहित्य नेमक भेदक नेमनिष्ठ पारदर्शी कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे. कुशळ असतो, चपळ असतो आणि नाना प्रकारचे उत्तम गुण त्यामध्ये असतात. आता असं आहे, काही व्यक्ती अशा गुणांसहित जन्माला आलेले आढळतात, तर काही व्यक्ती अशा गुणांचा अभ्यास करतात. पण खरं सांगायचं तर हे सर्वच्या सर्व गुण एकत्रितपणे एकाच व्यक्तीमध्ये असणं जवळजवळ अशक्य आहे.
जशी पुढची ओवी, आदर सन्मान तारतम्य जाणे, प्रयोग समयो प्रसंग जाणे, कार्याकारण चिन्हे जाणे, विचक्षण बोलिका. आता हेही गुण आणि वरच्या ओवीतले दक्ष धूर्त योग्य तार्किक सत्य साहित्य नेमक भेदक हे सर्वच्या सर्व एका ठिकाणी असणं म्हणजे जवळजवळ प्रभू रामचंद्र किंवा भगवान श्रीकृष्णच. मग या सद्विद्या गुणांना सांगण्याचा हेतू काय असावा? असं पहा, आपलं आचरण आणि आपलं कर्म शिवाय आपल्या मनात येणारी बुद्धी आणि वासना यांचं एकमेकांशी अत्यंत जवळचं नातं आहे. जशी संगती तशी बुद्धी अशी एक प्रकारची म्हणच आहे आपल्याकडे. व्यसनी माणसांच्या संगतीत आपण राहिलो की त्या पद्धतीची बुद्धी आपली होते. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांबरोबर राहिलो तर तशी बुद्धी होते. अभ्यासू किंवा सद्विचारी व्यक्तींबरोबर राहिलो तर तशा प्रकारची बुद्धी होते. म्हणजे काय, तर आपल्या संगतीचा आपल्या बुद्धीवर परिणाम होत असतो. आपल्या बुद्धीप्रमाणे आपण कर्म करतो. एक साधं उदाहरण पाहूया. समजा घरामध्ये नातेवाईकांची काही वादावादी झाली. आता घरामध्ये भांडणे, कुरबुर ही जवळजवळ सर्व ठिकाणी आढळतात. पण जसजसा संगतीचा प्रभाव आहे तसतसं भांडणाचं स्वरूप वेगवेगळं असतं. काही वस्त्यांमध्ये एकदम पराकोटीचा आरडाओरडा ऐकू येतो, तर काही घरांमध्ये थोडा आरडाओरडा ऐकू येतो, तर काही घरांमध्ये एकदम शांततेमध्ये भांडणं सुरू असतात. आता भांडणे ही मुख्यतः अहंकारामुळे होतात हे तर स्पष्टच आहे. आरडाओरडा जास्त झाला म्हणजे घाण भांडण आहे आणि कमी आरडाओरडा असेल तर त्या मानानं चांगलं भांडण आहे असा इथे अर्थ नाही. सर्व भांडणांमध्ये अहंकार हा दोषी आहेच, पण मनुष्याचं वर्तन त्याच्यावरचे संस्कार दाखवतं. आता हा जो दासबोध ग्रंथ आहे तो परमार्थ साधनेला उद्देशून आहे. म्हणजे जर आपण परमार्थ प्राप्तीच्या मार्गावरती जाणार असू तर आपल्यामधले विचार, आपल्यामधले तर्क, आपल्या चित्ताची अवस्था, मनाची अवस्था आणि मग आपल्या शरीराकडून होणारं वर्तन या सगळ्यांचं महत्त्व आहे. हे सर्व काही भगवत प्राप्तीच्या दिशेनं घडणं महत्त्वाचं आहे. आणि हे जेव्हा भगवत प्राप्तीच्या दिशेनं घडतं तेव्हा ती सद्विद्या लक्षणं ठरतात. जसं की दक्ष असणं, धूर्त असणं, योग्य प्रकारे तार्किक असणं हे गुण एखाद्या राजकारण्याच्या अंगामध्येही दिसून येतील, पण ती राजकारणी व्यक्ती परमार्थी असेलच असं नाही.
समर्थ या सर्व गुणांचं एकत्रित वर्णन याचसाठी करतात की त्यातून आपण काही शिकवणूक घ्यावी. हे समजून घ्यावं की हे गुण एकत्रपणे नांदू शकतात. हे एकत्र नांदणे तितकं अशक्य नाही. जर अभ्यास केला तर या सर्व गुणांचा आपण अंतर्भाव करू शकतो आणि मग आपण आतून शांत होऊ शकतो. दक्ष असणं, धूर्त असणं हे गुण छत्रपती शिवाजी महाराजांच्यामध्येही होते. संत साहित्याची आवड, कुशळ चपळपणा किंवा अनेक प्रकारचे सद्गुण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगात होतेच. पण त्यांचा एक मोठा गुण असा होता की ते भगवत भक्तही होते. म्हणूनच जो सत्वगुण भगवत भक्ती प्रेरित करतो तो सत्वगुण खोल गेल्यानंतरची सद्विद्या लक्षणं आहेत. नुसता दक्षतेचा किंवा धूर्तपणाचा किंवा कुशळपणाचा आणि चपळपणाचा इथं अभ्यास नाही. रामायणाचं उदाहरण घ्यायचं झाल्यास रावण काही आळशी नव्हता, अशिक्षित किंवा निष्क्रिय नव्हता. तोही धूर्त होता, तोही दक्ष होता, तोही कुशळ होता आणि चपळ होता, पण मार्ग चुकलेला होता. सगळी कुशळता, विद्या, वैभव असूनही अहंकारानं ग्रासलेला होता. त्याचा शेवटी अंत कसा झाला हे आपण सर्व जाणतो. त्यामुळं युद्धकला, चपळता किंवा विद्वत्ता, दक्षता, धूर्तपणा हे सर्व गुण रामामध्येही होते, रावणामध्येही होते. पण अहंकाराचा अभाव रामामध्ये होता, तर अहंकाराचा प्रभाव रावणावरती होता. म्हणून सद्विद्यांचा अभ्यास करणं किंवा त्या लक्षणांचा अभ्यास करून ती आपल्या जीवनामध्ये उतरवणं गरजेचं आहे. पण फक्त तेवढंच गरजेचं नसून आपल्याला भगवत भक्तीच्या मार्गावर जायचं आहे याचा विवेक त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. म्हणून समर्थ पुढच्या ओवीत आदर, सन्मान इत्यादी गुणही सांगतात. आता आधीच्या ओवीत आपण दक्ष, धूर्त वगैरे गुण पाहिले की कसे ते रावणामध्ये आणि रामामध्ये दोघांमध्येही होते. पण आदर आणि सन्मान, तारतम्य हे गुण रावणात नव्हते. त्यानं आदर कुणाचाही केला नाही, सन्मान कुणालाही दिला नाही. ऋषीमुनींना प्रसंगी सन्मान दिला, पण अंतरंगामध्ये स्वार्थबुद्धी ठेवून दिला. यांच्याकडून आपल्याला काही वर मिळेल, यांच्या आशीर्वादाने आणखी आपण विजयी होऊन संपत्ती लुटू अशा भावनेनं त्यांचा सन्मान केला. रामामध्ये मात्र खऱ्या अर्थानं आदर होता, दुसऱ्याला सन्मान देण्याची प्रवृत्ती होती, तारतम्य ओळखून वागण्याची बुद्धी होती. प्रयोग समयो प्रसंग जाणे, कार्याकारण चिन्हे जाणे, विचक्षण बोलिका हे सर्व गुण प्रभू रामचंद्रांमध्ये होते.
इतक्या सर्व प्रकारांनी सद्विद्या सांगण्याचं समर्थांचं उद्दिष्ट हेच आहे की यातील काही ठराविक गुण तुम्ही पाहू नका, एक दोन ओव्याच पाहू नका, सर्वच्या सर्व समास पहा, म्हणजे ती सद्विद्या होईल, म्हणजे ते गुण आपल्याला भगवंताकडे नेणारे ठरतील. पुढच्या ओवीत समर्थ म्हणतात, सावध साक्षेपी साधक, आगम निगम शोधक, ज्ञान विज्ञान बोधक निश्चयात्मक. तो सावध असतो, कार्यरत असून सुद्धा साधक वृत्तीनं राहतो. आगम निगम म्हणजे वेद, शास्त्रे, पुराणे वगैरे, त्याचा या सगळ्यांचा अभ्यास असतो. त्याच्याजवळ शब्दज्ञानही असतं आणि आत्मानुभूतीसुद्धा असती, आणि हा दुसऱ्यांना ज्ञानविज्ञानाचा निश्चयात्मक बोध करू शकतो. साधक असणं, सावध असणं हे दोन्ही गुण आवश्यक आहेत. नुसताच मी सावध आहे पण मी साधक नसेल तर उपयोग नाही. सावध आहे म्हणजे काय? समजा तत्वज्ञानामध्ये किंवा वेदांमध्ये किंवा संत सद्गुरूंच्या तोंडातून मला हे कळलं की आपलं जीवन अशाश्वत आहे, शाश्वत तेवढं भगवत स्वरूप आहे. ठीक आहे, अगदी सावधपणे हे श्रवण मी केलं किंवा सावधपणे वाचन केलं, मननही केलं, पण नुसतंच तेवढं करून उपयोग नाही, साधनही पाहिजे. नुसतीच सावधानता आहे तर त्या मिळालेल्या ज्ञानाचा काही उपयोग नाही. आत्मा निरंतर आहे, माझा देह अशाश्वत आहे. माझं खरं स्वरूप हे आत्मस्वरूपच आहे आणि देह फक्त एखादं वस्त्र असल्याप्रमाणे आहे. हे सावधपणानं ऐकून उपयोग नाही, तर साधना करून ते जाणणं सुद्धा गरजेचं आहे. आत्मा हाच शाश्वत आहे आणि तेच माझं खरं स्वरूप आहे, याचं प्रत्यक्ष ज्ञान नको का व्हायला? नुसतं ऐकून आणि वाचून काय उपयोग आहे? म्हणून प्रचितीचे तीन प्रकार आहेत. एक आहे शास्त्रप्रचिती, एक आहे गुरुप्रचिती आणि एक आहे आत्मप्रचिती. भगवंत किंवा आत्मा हा सच्चित आनंद स्वरूप आहे आणि तेच सच्चिदानंद स्वरूप म्हणजे तू आहेस हे शास्त्रांमधून कळणं ही झाली शास्त्रप्रचिती. गुरूंनी याचा अनुभव घेतलेला असतो. सद्गुरुपदिष्ट साधनेनं सद्गुरू हे आत्मसुखामध्ये निमग्न झालेले असतात. मग ते जेव्हा शिष्याला याचा उपदेश करतात तेव्हा ती झाली गुरुप्रचिती. आणि केलेल्या उपदेशामुळं शिष्य स्वतः साधन मार्गानं जेव्हा त्या प्रचितीपर्यंत पोहोचतो ती झाली आत्मप्रचिती.
समर्थ सांगतायत की सद्विद्या काय आहे? तिथे सावधपणाही आहे, साक्षेपीपणाही आहे आणि साधकपणाही आहे. आगम निगम म्हणजे शास्त्रांचा अभ्यासही आहे. ज्ञानविज्ञान बोधक म्हणजे असा साधक जो ज्ञानविज्ञानाचा निश्चयात्मक बोध दुसऱ्याला देऊ शकेल असा गुणही आहे. कार्यरत असून साधक वृत्तीनं राहणं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे मी साधना करतोय म्हणजे काम संपलं असं नाही. माझं कर्म मला सुटत नाही, माझी कर्तव्य मला चुकत नाहीत. त्यामुळं सावधानतेनं कर्मांमध्ये राहणं आणि कर्मांमध्ये असूनही साधक वृत्तीनं राहणं ही खऱ्या अर्थानं सद्विद्या आहे. समर्थांच्या या एका ओवीमध्ये इतका सगळा गहन अर्थ दडलेला आहे. सावध साक्षेपी साधक, आगम निगम शोधक, ज्ञान विज्ञान बोधक निश्चयात्मक. वेदांमध्ये आणि उपनिषदांमध्ये, भगवद्गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये, अगदी या दासबोधामध्ये सुद्धा आत्मज्ञानासंबंधीचंच ज्ञान आहे. पण त्या ज्ञानाचा अनुभव असून ते ज्ञान सांगणे आणि त्या ज्ञानाचा अनुभव नसून ते सांगणे या दोन्हीत प्रचंड फरक आहे. अनुभव ज्याला आहे त्यानं जर ते ज्ञान सांगितलं तर ते झालं ज्ञानविज्ञान बोधक निश्चयात्मक. नाहीतर नुसती वाचाळता आहे, पोपटपंची आहे. पुसत आहे कोण कोरडे तुझे ब्रह्मज्ञान असं जे संत म्हणतात त्यातला तो प्रकार होईल. पुढे समर्थ सद्विद्या साधक दशेमध्ये कशा पद्धतीनं असते त्याचं वर्णन करतायत. पुरश्चरणी तीर्थवासी दृढव्रती काया क्लेसी उपासक निग्रहासी करू जाणे. तो तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जातो, पुरश्चरण करतो, दृढतेनं व्रतामध्ये राहतो. अशावेळी स्वतःच्या शरीराची किंवा शरीर कष्टाची तो तमा बाळगत नाही. इंद्रियांचा निग्रह करतो असा साधक. आता हे आताताईपणानं केलेलं साधन नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की इथे सत्वगुण खोलवर मुरलेला आहे. त्यामुळं भगवंताबद्दलचं प्रेम, भक्ती, श्रद्धा हे सर्व काही आहे आणि या श्रद्धेमुळं, या प्रेमानं घडणारी ही उपासना आहे. समर्थ रामदास घरातून पळून गेले आणि साधना करायला टाकळी इथे पोचले. तिथं त्यांनी गायत्रीची पुरश्चरणा केली, रामनामाची पुरश्चरणा केली, तपसाधन केलं, ध्यानधारणा केली. आता हे सगळं त्यांनी काही कष्टानं केलं का? कष्ट त्यांच्या शरीराला घडलेही, पण त्यांनी करताना ते भक्तिभावानं केलं, श्रद्धेनं केलं, प्रेमानं केलं.
कष्ट घ्यायचे म्हणून कष्ट त्यांनी केले नाहीत. तमोगुण आणि रजोगुण हे देहाला कष्ट देणारे आहेत. सत्वगुण मात्र भक्तीमध्ये ओथंबलेला आहे. त्यामुळे समर्थ म्हणतायत, असा सत्वगुणी साधक जो सद्विद्येनी मंडित आहे तो काय करतो? तीर्थांच्या ठिकाणी जातो, पुरश्चरण करतो, आपल्या शरीराची तमा न बाळगता उपासना करतो, अनुष्ठान करतो. अर्थातच पुढचे गुणही त्याच्यामध्ये दिसून येतात. सत्यवचनी, शुभवचनी, कोमळवचनी, एकवचनी, निश्चयवचनी, सौख्यवचनी, सर्व काळ. वासना तृप्त सखोल योगी, भव्य सुप्रसन्न वीतरागी, सौम्य सात्विक शुद्ध मार्गी, निष्कपट निर्वेसनी. खरं म्हणजे इतके उत्कृष्ट गुण समर्थ सांगतायत की त्यांचं विवरण करण्याची गरजच नाही. सत्यवचनी, शुभवचनी. व्यक्ती खऱ्या तन्मयतेनं कळकळीनं भगवत मार्गावरती असल्यामुळं अंतःकरणामध्ये शुद्धताच असते. दुसऱ्याबद्दलची कटुता त्या ठिकाणी वसत नाही. त्यामुळं आपण खोटं बोलावं, अशुभ बोलावं, दुसऱ्याला लागेल असं बोलावं अशा पद्धतीची वृत्तीच उद्भवत नाही. साहजिकच खरं बोलणं, शुभ बोलणं असे गुण त्यामध्ये दिसूनच येतात. मग तो अत्यंत कोमलपणे प्रेमानं बोलतो. त्याच्या बोलण्यामध्ये किंवा त्याच्या विषय मांडण्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास असतो. त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीचा संभ्रम असत नाही. आपण सांगतोय ते लोकांना पटेल की नाही कुणास ठाऊक, सांगतोय खरं पण असंच ते आहे की नाही कुणास ठाऊक, अशा पद्धतीचा आपल्याच ज्ञानावरचा संदेह तिथं असत नाही, कारण आत्मप्रचिती आलेली असते. समर्थ म्हणतायत तो वासना तृप्त असतो आणि सखोल योगी असतो. वासना तृप्त असणं ही अत्यंत उच्च अवस्था आहे. वासना खरं म्हणजे जीवाचा एक प्रकारे स्थायी भावच आहे. वासनेला जिंकणं म्हणजे जीवपणानं जणू मरूनच जाणं. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे असं नाथ महाराजांनी सांगूनच ठेवलेलं आहे. आपला जन्मच मुळात वासनेमुळे झालेला आहे, तर वासना तृप्त ही अवस्था किती दुर्मिळ असेल बघा. साहजिक आहे, गुरुकृपेमुळेच ही अवस्था प्राप्त होते. अशी व्यक्ती योग साधनेमध्ये सखोल गेलेली असते. याचा अर्थ अष्टांग योग किंवा योगासन नव्हे. योग साधन याचा अर्थ जीवानं शिवरूप होणं. जीवाने शिवरूप होण्याच्या मार्गावरती ती सखोल गेलेली असते, म्हणजे जवळजवळ शिवरूपच झालेली असते.
त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व भव्य असतं. भव्यता इथं आकाराला उद्देशून नसून शिवरूपाला, आत्मस्वरूपाला उद्देशून आहे. आत्मस्वरूप झालेली व्यक्ती आत्म्याप्रमाणेच झाली नाही का? तुकाराम महाराज म्हणतात, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. हीच ती भव्यता. अशी भव्यता प्राप्त झालेली व्यक्ती अर्थातच सुप्रसन्न आणि वितरागी असते. अखंड प्रसन्नता आणि वैराग्य संपन्न असं तिचं व्यक्तिमत्व असतं. सौम्य, सात्विक, शुद्ध मार्गी, निष्कपट, निर्व्यसनी. निर्व्यसनी हे म्हणायचं खरं म्हणजे कारणच नाही, पण समर्थ तोही शब्द इथं वापरतात की कुठल्याही पद्धतीचं कपट किंवा व्यसन या व्यक्तीमध्ये आढळून येत नाही. अत्यंत सौम्य, शुद्ध, सात्विक अशा प्रकारची ही व्यक्ती, अशा प्रकारचा हा सद्विद्येचा आविर्भाव. पुढे समर्थ म्हणतायत, सुगड संगीत गुणग्राही, अनाक्षेपी लोकसंग्रही, आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रासी. द्रव्यसूची, दारासूची, न्यायसूची, अंतरसूची, प्रवृत्तीसूची, निवृत्तीसूची, सर्वसूची निस्संगपणे. हा विषय आपण यथावकाश पाहूया, पण आजच्या निरूपणातील 18वी ओवी खूप महत्त्वाची आहे. वासना तृप्त होऊन सखोल पद्धतीनं योग साधून अखंड प्रसन्नता अनुभवणं, वैराग्याच्या योगानं आत्मज्ञानापर्यंत पोहोचणं आणि तिथेच राहणं, आत्मावस्थेमध्ये रममाण होऊन राहणं आणि वर्तनामध्ये सौम्य, सात्विक, शुद्ध, निष्कपट राहणं ही सद्विद्या. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. पुढील निरूपण यथावकाश पाहू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.